Sutticha sugandha, मोबाईल विना आठवड्याची गोष्ट. मुंबईच्या धावपळीतून दमून देशमुख कुटुंब सुट्टीसाठी कोकणातल्या त्यांच्या आजोळी निघालं. आई, बाबा आणि तीन चिमुकले, आरोही, ओंकार आणि जान्हवी. उन्हाळ्याची सुट्टी होती, पण यावेळी त्यांच्या आईबाबांनी एक वेगळाच निर्णय घेतला होता. या सुट्टीत मोबाईल, टॅबलेट, गेमिंग काहीही नाही. म्हणजे नेटफ्लिक्स नाही? आरोहीने त्रासिक चेहरा करत विचारलं. गावात नेटच नाही ग. आता बघा निसर्ग फ्लिक्स, आई हसून म्हणली. ओंकारचा चेहरा तर उतरलाच. मग मी पबजी कुठे खेळू? जान्हवी ती अजून लहान, पण तीही म्हणली, आणि माझं कार्टून? बाबांनी हसून सगळ्यांचं लक्ष वेधलं. मित्रांनो, या वर्षीच्या सुट्टीचा गेम आहे रिअल लाईफ एक्सप्लोरेशन. शहराच्या गर्दीतून सुटणारी गाडी वळण घेत घेत कोळथरे समुद्र किनाऱ्याच्या वाटेवर आली. आंब्याचं राज्य सुरू झालं होतं. उजव्या बाजूला कैऱ्यांनी लगडलेली झाडं आणि डावीकडे उंच नारळाची झाडं होती. त्यातून वाहणारा सुगंधी वारा गाडीत येऊ लागला आणि जान्हवी ओरडली, आई, सुट्टीचा वास येतोय. गावात पोचताच मातीचा सुगंध दरवळू लागला. अमराईतून वारा वाहत होता. हे सगळं बघून सगळ्यांचं मन एकदम प्रसन्न झालं. गावात पोचताच आजोबा बाहेर उभेच होते. आले रे माझे शूर सैनिक, चला मग किल्ल्याचा ताबा घ्या. त्यांच्या पाठोपाठ आजी लगेच बाहेर आली. आरोहीला मिठी मारत म्हणली, या रे पोरांनो, आंब्याचा रस वाट बघतोय तुमची. अंगणात पाय टाकताच शेणाचा वास आला. ओंकार नाक मुरडत म्हणला, ई आई, घराच्या बाहेर काही झालंय का? कुणी काही सांडलंय का? आई हसत म्हणली, गावात अंगण शेणाने सारवतात, त्यामुळे जमिनीवर जंतू आणि कीटक कमी होतात. याशिवाय शेणाने सारवलेली जमीन उन्हाने थंड राहते, त्यामुळे अंगणात चालायला किंवा बसायला छान वाटतं. आजीने मग गोड हसून त्यांना आत ओढलं. चला आता जेवायला बसा हां, म्हणून आजींनी सगळ्यांना जेवायला बसवलं. आंब्याचा रस, गरम पुरी, वरण भात आणि आजीच्या गप्पांनी तिघांचं पोट आणि मनही भरलं. पण जेवणानंतर त्यांच्या हातात फोन गेल्यावरच सगळं उघडं पडलं. इथे खरंच नेट नाहीये, आरोही किंचाळली.
म्हणून तर तुम्हाला इथे आणलंय, आई म्हणली आणि तिघांचे मोबाईल एका लाकडी डब्यात ठेवून बंद केले. 5 दिवस फोन नाही, जान्हवीला रडू येण्याच्या बेतातच होतं. अगो, 5 दिवसात तुमचं बालपण परत येईल हो, आजोबा हसले. पहिल्याच दिवशी सगळे कुरकुर करतच झोपले. दुसऱ्या दिवशीची सकाळ कोंबड्याच्या आरवण्याने आणि पक्ष्यांच्या किलबिलाटाने झाली. सगळे तयार होऊन खाली आले. आजीच्या गरम पोह्याच्या वासांनी तोंडाला पाणी सुटलं. सगळ्यांनी पोह्यांवर ताव मारला. खाऊन झाल्यावर जान्हवी कुरकुरली, काय करायचं आता दिवसभर? खेळायचं, आजी हसत म्हणली. आणि नुसतं धावायचं नाही हो, खरंच खेळायचं. आजोबा हळूच येऊन म्हणले, लहानपणी आम्ही डबा स्पाईस खेळायचो. झपाट्यानं धावायचो आणि ओरडायचो, ऐस पैस. डब्बा काय? आरोही विचारू लागली. मला नाही माहित आहे. शिकशील ग, मोबाईलपेक्षा जास्त मजा येईल, आजीबाईंनी हसत डोळा मारला. चल दाखवतोच, बाबा म्हणले. थोड्याच वेळात डबा, दगड आणि सगळे अंगणात होते. मग आईने सगळ्यांना खेळ समजवायला सुरुवात केली. एका कोरड्या डब्याला दगडाने ठोठवून तो डबा आणि ती एका जागी ठेवते. ती डब्बा राखणारी दावेदार असते. बाकी सगळे कुठेही लपतात आणि जर कोणी लपलेला खेळाडू येऊन डब्बा दगडाने ठोकला तर डबा स्पाईस होतो आणि बाकी सगळे सुटतात. खरं तर सुरुवातीला मुलांना हे सगळं वेडं वाटलं, पण एकदा जान्हवी झपकन एका झुडपामागून धावत आली आणि जोरात डब्बा ठोकला, तेव्हा सगळ्यांनी एकच जल्लोष केला, ऐस पैस! आणि सगळे जोर जोरात हसायला लागले. मुलांचे हिरमुसलेले चेहरे एकदम खुलले आणि दिवस कसा गेला हे कोणालाच कळलं नाही. रात्री आजीनी सगळ्यांना गच्चीवर घेऊन एक गोष्ट सांगायला सुरुवात केली. सगळेजण गोष्टीत रमून गेले. दिवसभर खेळून दमल्यामुळे हळूहळू झोप डोळ्यात दाटू लागली. गोष्ट अर्धवट असतानाच जान्हवी पेंगू लागली. ओंकार तर कधीच झोपला होता. आणि आरोहीने आजीच्या मांडीवर डोकं ठेवून विचारलं, आजी उद्या पण गोष्ट सांगशील? हो ग बाळा, नक्की सांगेन, आजी म्हणली.
दुसऱ्या दिवशी सकाळी सगळे पकडापकडी खेळून दमून झाडाखाली बसले होते. आजी अंगणात काहीतरी खेळ खेळत बसली होती. सगळेजण तिच्या भोवती जमले आणि मागून आजोबा येऊन म्हणले, ते बघा सागर गोटे. आरोहीच्या डोळ्यात उत्सुकता चमकली. हे बघायला तर गेम सारखंच वाटतंय. तोच तर आहे हात आणि मनाचा गेम, आजी म्हणली. मुलांनी कधीच न पाहिलेला हा खेळ आजीने परत खेळून दाखवला. हे बघा, असं हवेत एक गोटा फेकायचा आणि जमिनीवरचे बाकी गोटे 1, 2, 3 असं करत पटकन उचलायचे. पण ते उचलताना हवेतला गोटा खाली न पडता हाताने झेलायचा. काय कळलं का? सुरुवातीला ओंकारला काही कळेना, पण थोड्या वेळात तो म्हणला, हे तर टचस्क्रीनपेक्षा भारी आहे. मग सगळे मज्जेत दिवसभर नुसते सागर गोटेच खेळत बसले होते. दिवसभर भरपूर खेळायचं, मस्त आजीच्या हातचं जेवायचं आणि रात्री आजीच्या गोष्टी ऐकायच्या. हा मुलांचा रोजचा कार्यक्रम झाला होता. रोज आजी त्यांना रामाची, श्रीकृष्णाची गोष्ट सांगायची. कधी गावातल्या गमती जमती तर कधी तिच्या लहानपणीच्या गोष्टी. रोज मुलांना नवीन माहिती समजायची, तीही गुगल न करता. मग एक दिवस आजोबा त्यांना गावाच्या आठवडी बाजारात घेऊन गेले. सगळं चकचकीत नव्हतं, पण रंगीत होतं. भाजीवाला बाया, लहान पोरं, चिंच, कैऱ्या विकणारे, काही जण गाणी म्हणत विक्री करत होते. एक मुलगा तर गिराईक खेचायला ओरडत होता, चिंच गोड भाव बिनतोड, चिंच गोड भाव बिनतोड. येणारे जाणारे हसून त्याच्याकडून चिंच घेत होते. ओंकारने आजोबांना विचारलं, आजोबा ते सगळे लोक का हसतायत हो? आजोबा म्हणले, अरे वेड्या, तो गोड चिंच विकतोय म्हणजे तसं सांगतोय, पण चिंच तर आंबट असते ना, म्हणून सगळे हसून त्याच्याकडे जातायत. स्वतःची चिंच विकायला त्याने मस्त आयडिया केली ना. ओंकार म्हणला, भारीच आहे की आजोबा, मी पण असं करू शकतो का? हो तर, का नाही, आजोबा म्हणले. चला आज सगळे दुकानवाले होणार.
जान्हवीने बोरं विकायला ठेवली. आरोहीने गावातल्याच लाकडी वस्तूंचा स्टॉल मांडला आणि ओंकारने पेन्सिलीच्या टोकांवर रंगीत झेंडे लावून क्रिएटिव्ह काहीतरी स्टॉल मांडला. आज बघूया कोणाची सर्वाधिक विक्री होते ते, बाबांनी घोषणा केली. आई एकदम मिश्किलपणे म्हणली, अहो ही बोरं कितीला? स्माईल दिलं की फ्री. जान्हवीचं उत्तर ऐकून सगळे खळखळून हसले. सगळा दिवस विक्री, मार्केटिंग आणि खेळामध्ये निघून गेला. शेवटी जान्हवीने सर्वात जास्त विक्री केली आणि आजीकडून नारळाची बर्फी मिळवली. त्यानंतर एकदा अमराईतून जाताना मुलांनी गावातल्या एका मुलाला झाडावर चढताना पाहिलं. तो वरून कैऱ्या तोडत होता. आपण पण चढूयात का? आरोही उत्साहाने म्हणली. नको, मला भीती वाटते, जान्हवी म्हणली. बाबा हसले, म्हणले, अरे घाबरू नका, मी आहे ना, चढा बिंदास्त. थोडा संकोच, थोडा उत्साह आणि थोडी आजीच्या गोष्टींची हिंमत. हळूहळू काटकुळ्या फांद्यांवरून चढत चढत ते वर पोचले. त्या झाडावरून जग जरा वेगळंच दिसत होतं. जरा उंच पण खूप जवळचं. निळशार आकाश, पक्ष्यांची घरटी आणि दूरवरचा समुद्र, जणू एक सुंदर चित्रासारखंच. हे तर खूपच धमाल आहे, जान्हवी आनंदाने ओरडली. मग सगळ्यांनी भरपूर कैऱ्या तोडल्या आणि घरी गेले. त्या रात्री सगळे परसदारी बसले होते. प्रत्येकाच्या हातात एक एक कैरी होती. वारा हलकेच केसांमधून जात होता. आजोबांनी विचारलं, काय रे पोरांनो, मोबाईल आठवले तरी का या 3-4 दिवसात? तीनही मुलं हसली. आरोही म्हणली, मोबाईल आठवतोय पण मी त्याला मिस नाही करते. ओंकार म्हणला, सिटी गेम्स बोरिंग वाटतील आता आजोबा. जान्हवीने शेवटी सांगितलं, आजी, मी झाडावर चढायला शिकले, बोरं विकली, खूप नवीन खेळ खेळले, पण सगळ्यात भारी तुझ्या गोष्टी होत्या. सगळे जोर जोरात हसायला लागले. दुसऱ्या दिवशी गाडी मुंबईच्या दिशेने परत निघाली. तीनही मुलांचे चेहरे पडलेले होते, कारण त्यांनी गावातलं एक वेगळं जग अनुभवलं होतं आणि आता त्या जगातून परत मुंबईला यायचं त्यांच्या अगदी जीवावर आलं होतं.
मुलं परत आली खरी, पण मनाने अजूनही ती गावीच होती. मोबाईल विना आठवडा, पण आठवणी मात्र कायमच्या.